नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी. श्री दत्त साखर कारखान्याच्या क्षारपाळ शोध प्रबंधाचा आंतरराष्ट्रीय साखर परिषदेत होणार सादरीकरण. शुगरकॉन 2024 आंतरराष्ट्रीय साखर परिषदेच्या आयोजन समितीनं श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्यानं सादर केलेला सब सरफेस ड्रेनेज म्हणजेच SSD प्रकल्पाचा क्षारयुक्त माती सुधारणे आणि त्याचा साखरेच्या उत्पादनावर आणि उत्पादकतेवर परिणाम या शीर्षकाचा शोध प्रबंध स्वीकारला आहे. दिनांक 16 ते 19 सप्टेंबर 2024 दरम्यान व्हिएतनाम येथे आयोजित आठव्या IAPSIT आंतरराष्ट्रीय साखर परिषद आणि शुगरकॉन 2024 परिषदेत याचं सादरीकरण होणार आहे, अशी माहिती उद्यान पंडित श्री गणपतराव पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. शाश्वत जागतिक साखर उद्योग आणि जैवऊर्जा उद्योग, साखर क्षेत्राचं रूपांतर या विषयावरील आंतरराष्ट्रीय परिषदेला 20 साखर उत्पादक देशातील 250हून अधिक प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. समकालीन साखर उद्योगाच्या सर्वसमावेशक वाढीसाठी उपयुक्त असलेल्या या परिषदेला प्रख्यात साखरतज्ज्ञ, साखर आणि अल्कोहोल तंत्रज्ञ यांच्यासह उद्योग व्यवस्थापक, धोरणकर्ते आणि प्रगतिशील शेतकरी उपस्थित राहणार आहेत. शुगरकॉन 2024 परिषदेनंतर विविध साखर कारखान्यांना भेट दिली जाईल. शुगरकॉन 2024 ही साखर उत्पादक देशांच्यासाठी जागतिक स्तरावर संशोधन तसेच व्यावसायिक संधी असेल. शुगरकॉन 2024चं आयोजन सचिव GP राव यांनी कारखान्याला पत्र पाठवून ही माहिती दिली आहे. जयपूर, राजस्थान येथे शुगर टेक्नॉलॉजी ऑफ इंडियाच्या वार्षिक कार्यक्रमामध्ये श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं सलग ऊस पीक जमिनीमध्ये घेतलं तर जमिनीचा कस कमी होतो असा समज होता, परंतु कारखाना माती परीक्षण विभागाकडे उपलब्ध सर्व माती अहवालानुसार जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढला तर जमिनीचा कस कमी होत नाही असा संशोधन प्रबंध सादर केला होता. त्यावेळी कोइंबतूर येथील शास्त्रज्ञ श्री बक्षीराम यांनी कारखान्यानं क्षारपाडमुक्तीच्या केलेल्या कामाची प्रशंसा केली होती. तसेच इंटरनॅशनल शुगर कॉन्फरन्ससाठी एक शोध प्रबंध सादर करण्यास सांगितलं होतं. त्यानुसार कारखान्याकडून वरील संस्थेकडे प्रबंध सादर केला होता. त्या शोध प्रबंधाची इंटरनॅशनल शुगर कॉन्फरन्समध्ये निवड झाली आहे.
कर्ब आहे तो क्षारपट कमी केल्यानंतर किंवा चोपन्न जमिनीतलं पाणी काढल्यानंतर जे निर्माण झालेलं आहे ते सेंद्रिय कर्ब चांगल्या पद्धतीने निर्माण झाल्यामुळे आपल्याला ऊसाचं उत्पादन कायमस्वरूपी घेता येतं आणि चांगल्या पद्धतीने घेता येते. तुम्ही घालवाडमध्ये एका शेतकऱ्याचं बघितलं असाल, 25 गुंठ्यामध्ये 7-8 टनाच्या वरती त्याचं ऊस जात नव्हता, तो 80-85 टनापर्यंत गेलेला आहे क्षारमुक्त केल्यानंतर. आणि तुम्ही स्वतः शेतकऱ्यांच्यापर्यंत देखील संवाद साधा आणि हे करण्याचं गरज आहे, कारण आज आपल्या देशामध्ये, आज आपल्या तालुक्यात जर बघितला तर 10,000 हेक्टर जमीन अशा पद्धतीनं पडलेली आहे. 33,000 एकरपैकी 10,000 हेक्टर 33,000 हेक्टर पैकी 10,000 हेक्टर पडलेले आहे आणि त्यातले आम्ही आता 4,000 हेक्टर मुक्त केलेले आहे. राहिलेल्या ह्या जमिनी देखील मुक्त करण्यासाठी आमचे सातत्यानं प्रयत्न चालू आहे. शेतकऱ्यांना एकत्र बोलवणं, संस्था स्थापन करणं आणि वेगवेगळ्या पद्धतीनं काम करण्याच्या दृष्टीनं आमचं चालू आहे. देशामध्ये एकूण किती पडलेले आहे? 66 लाख हेक्टर देशामध्ये पडलेले आहे.
2005चा डाटा आहे, त्यानंतर त्याचा
त्यानंतर वाढलेलं आहे. म्हणजे देशातलं आता पिकाऊ जमिनीपैकी 20% जमीन ही पडलेली आहे, ही लक्षात घ्या. आणि ही जर अशा पद्धतीनं जर होत गेलं तर देशातलं उत्पन्न किती पद्धतीनं वाढणार आहे, किती पटीनं वाढणार आहे, याचा विचार करा. आमच्या तालुक्यातलं जर आता आम्ही 4,000 हेक्टरचं म्हणतोय, 250 ते 300 कोटीची उलाढाल वर्षाला वाढण्याची प्रोव्हिजन निर्माण झालेलं आहे. सेंद्रिय कर्ब चांगला असेल, व्यवस्थित असेल तर रिकव्हरी देखील चांगली भरती, वजन भरतंय. वजन भरतंय याचा अर्थच साखर चांगली निर्माण होते आणि मग ऊसाचं वजन भरतंय. अशा पद्धतीची लिंकिंग या पद्धतीनं आहे. आणि प्रत्येक 4-4 महिन्याला पाण्याचं, मातीचं सगळं तपासणी केलेलं तर रेकॉर्ड पण आहे. आणि टनेज कसं वाढत गेलं, EC कशी कमी होत गेलं, याचा सगळा कारखान्यानं डाटा ठेवलेला आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीनं कुणी आला तर त्याला माहिती व्हावं अशा पद्धतीचं आपण माती परीक्षणच्या माध्यमातून तयार करून ठेवलेलं आहे.
सगळ्यात महत्वाचं सर, जगभरात जेवढे प्रयोग झाले त्यामध्ये 100% कार्यक्षम पद्धतीने राबवला गेलेला हा प्रकल्प आहे. याचा ग्रोथ रेट सगळ्यात चांगला आहे आणि 100% सक्सेस आहे यामध्ये. कुठलाही
चहा घे सगळ्यांना, चहा आणि बिस्किट. कुठल्याही पद्धतीची अडचण नाही. आम्ही 15 सालाला केलेलं जे आहे ते आज तागायत कुठेही अडचण नाही. अत्यंत चांगल्या पद्धतीनं आणि व्यवस्थितपणे चालू आहे. आणि शेतकऱ्यांचा इन्व्हॉल्व हा फार महत्त्वाचा भाग आहे आणि ते इन्व्हॉल्व झाल्यामुळं हे चांगल्या पद्धतीनं झालेलं आहे. आणि त्यासाठी आम्ही त्यांची मानसिकता तयार केली आणि करून गेलेलो आहे आपण.
शेतकऱ्यांचा सहभाग.
शेतकऱ्यांची पत वाढवण्यासाठी आपल्याला सगळ्यांना मिळून काय करता येईल ते करण्याची गरज आहे. कारण समाजात बघितलं तर शेतकऱ्यांकडे बघण्याचा दृष्टिकोन एक वेगळा होत निघाला आहे आणि त्यासाठी आपण वेगवेगळ्या पद्धतीनं उत्पादन वाढ करणं, त्यांना काढलेल्या उत्पादनाचे लोकांच्या समोर माहिती येणं, जाधव साहेब लक्षात आलं काय, हे जरा झालं तर एक वेगळ्या पद्धतीची शेतकऱ्याला एक दिशा, त्याच्याबद्दलचं चांगुलपण, आदर निर्माण होईल. तिचे एक अधिकारी येऊन इथं बघून गेलेले आपल्याकडे, देशी बियाणं बँक आणि हे रॉरी वॉकर येऊन बघून गेलेले आहेत. म्हणजे हे क्षारपडचं आणि देशी बियाणं बँकेचं ह्याच्यासाठी.
देशामध्ये 63 लाख हेक्टर जमीन नापीक आहे.
नापीक आहे.
क्षारपड आहे.
हो.
ते सुधारण्यास मदत होणार.
नक्की मदत होणार, नक्की. दिशा मिळाली की नाही? आज आमच्या तालुक्यात तरी मिळालेली दिशा आहे. 4,000 हेक्टर आम्ही आता तयार केलेले.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.